राज्यपाल विधिमंडळात दाखल झालेले आहेत. विधिमंडळात राज्यपालांचं अभिभाषण होणार आहे. राज्यपालांच्या अभिभाषणावर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं बहिष्कार घातलेला आहे. थोड्याच वेळात राज्यपालांचं अभिभाषण होईल. सध्या अभिभाषणासाठी राज्यपाल विधान भवनात दाखल झालेले आहेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. राज्यपालांच्या अभिभाषणावर याआधी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं बहिष्कार घातलेला आहे. तर थोड्याच वेळात राज्यपालांचं अभिभाषण यावेळी होणार आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. काही वेळातच राज्यपाल विधान भवनात दाखल झाले आहेत आणि अभिभाषणासाठी यावेळी आपण पाहिलंय की थोड्याच वेळात राज्यपालांचं अभिभाषण जे ते होणार आहे आणि त्याआधीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाने या अभिभाषणावर बहिष्कार घातलेला आहे. आज अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी राज्यपालांचं अभिभाषण होणार आहे. 2 दिवस आमदारांची शपथ झालेली आहे, आमदारांनी शपथ घेतलेली आहे. यावेळी विधानसभा अध्यक्षांची निवड झालेली आहे आणि आता काही वेळातच राज्यपालांचं अभिभाषण विधान भवनात होणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस, नीलम गोऱ्हेंकडून राज्यपालांचं स्वागत देखील यावेळी करण्यात आलेलं आहे. तर विधान भवनात ते दाखल झाल्यावर त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि आता काही वेळातच अभिभाषण सुरू होणार आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय.
राज्यपालाने आपल्या अभिभाषणामध्ये यापूर्वीच्या अनेक वेळा बोलून दाखवल्या, परंतु महाराष्ट्रातील या सीमेवरील मराठी बांधवांवरती अन्याय मात्र कमी झाला नाही. आणि म्हणून याचा निषेध म्हणून आज ज्या पद्धतीने कर्नाटकी सरकार हे सीमावासियांवरती अन्याय करते, मराठी माणसाची गळचेपी करते आणि त्या ठिकाणी एकीकरण समितीला सभा घेण्यासाठी मज्जाव करते आणि 2 दिवस एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना मराठी तिकडे असल्या आपल्या बांधवांना जे धरपकड सुरू केली आहे पोलिसांनी, त्याच्या निषेधार्थ आज राज्यपालाच्या अभिभाषणावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या सर्व आमदारांनी बहिष्कार टाकला आहे.
तर आपण यावेळी पाहतोय की विधिमंडळात राज्यपालांचं काही वेळातच अभिभाषण होणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी यावेळी राज्यपालांचं विधानभवनात स्वागत केलेलं आहे आणि त्यानंतर आता काही वेळातच त्यांचं भाषण होईल. 3 दिवसाचं अधिवेशन, विशेष अधिवेशन बोलावलेलं होतं आणि अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. 2 दिवस आमदारांचा शपथविधी झाला, अनेक मुद्द्यांवर चर्चा यावेळी झाली. आज विधानसभा अध्यक्षांची निवड झाली. काल 12 वाजेपर्यंत अध्यक्षांचा उमेदवारी अर्ज भरण्याची वेळ होती आणि बिनविरोध निवड नार्वेकरांची झालेली आहे आणि आता आज राज्यपालांचं अभिभाषण होणार आहे. त्यासाठी राज्यपाल विधानभवनात दाखल झालेले आहेत आणि ते दाखल होण्याआधीच राज्यपालांच्या अभिभाषणावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षानं बहिष्कार घातलेला आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. यावेळी नार्वेकरांकडून आणि मुख्यमंत्री फडणवीसांकडून त्यांचं स्वागत झाल्याचं देखील आपल्याला सध्या पाहायला मिळते आणि काहीच मिनिटात त्यांचं अभिभाषण सुरू होणार आहे.
मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय, ती म्हणजेच राज्यपालांच्या अभिभाषणावर यावेळी बहिष्कार घातलेला आहे आणि राज्यपाल यावेळी विधानभवनात दाखल झालेले आहेत. सरकार स्थापन झाल्यानंतर विशेष अधिवेशन बोलावण्यात आलेलं होतं. नीलम गोऱ्हेंनी त्यांचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. तिसरा दिवस आणि शेवटचा दिवस आहे या अधिवेशनाचा आणि अभिभाषणानंतर हिवाळी अधिवेशनाची घोषणा देखील केली जाईल. त्याआधी राज्यपालांचं अभिभाषण या ठिकाणी होणार आहे.
Zee 24 Taas.